एकदा एक रबर बँड बनवला आणि चला म्हटलं तर तो आपला परफेक्ट असा जमला होता आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलासुद्धा होता. तर म्हटलं चला परत अजून आपण चार बनवावे, दोन माझ्या मुलीसाठी आणि दोन माझ्यासाठी. तर हे बघा तशाचप्रमाणे मी बनवून घेतलेला आहे. दोन्ही साईडनी एक एक इंच सोडून शिलाईची टीप टाकली आणि जी पट्टी आहे तर ती पलटी करून घ्यायची आणि यानंतर हे बघा दोन्ही साईड आहे तर ती जॉईंट करून घ्यायची आणि कपडा ओढून घे घ्यायचा, जेणेकरून हा जॉईंट आहे तर तो आतून जातो. आणि यामध्ये चार ते साडेचार इंचाचं इलॅस्टिक टाकायचं आणि हे बघा इलॅस्टिक टाकून घेतलेलं आहे मी. आणि इलॅस्टिक टाकताना इकडच्या साईडचं इलॅस्टिक आतमध्ये जाणार नाही, ते एका हाताने पकडून ठेवायचं. आणि हे बघा दोन्ही साईडचं इलॅस्टिक मी बाहेर काढलं आणि इलॅस्टिकला जॉईंट दिला आणि अशा प्रकारे हे बघा एक हेअरबँड तयार झाला. आणि जो थोडा जो कपडा राहिला होता तर तिथे पण आपण टीप टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे एक हेअरबँड रेडी झाला. तर तीन सॅटनचे आणि एक वेल्वेटचा असे मी चार हेअरबँड बनवणार आहे. तर हे बघा एक वेल्वेटचा आहे, तर हा वेल्वेटचा सुद्धा मी तशाच प्रकारे बनवून घेतला आणि यामध्ये सुद्धा इलॅस्टिक टाकून घेतलं. हा माझ्यासाठी होता, तर थोडा यामध्ये साडेचार ते पाच इंचाचं मी इलॅस्टिक घेतलं, हा थोडा मोठा घेतला. आणि हे बघा अशा प्रकारे चार हेअरबँड रेडी झालेले आहेत. तर कसे वाटतात हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा तुम्हाला कुठला आवडला हे पण मला सांगा. मला तर वेल्वेटचा जास्त आवडला.